लोक पक्ष फुटेनंतर पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक होते आहे दोन शिवसेना आहे दोन राष्ट्रवादी आहे अशा परिस्थितीमध्ये मतांचं विभाजन होईल जनता तुमच्या पाठीशी असेल मतांचं काही विभाजन झालं तरी मतदार आमच्या पाठीशी आहेत मुख्य पक्ष जे आहेत शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस शिंदेसाहेबांची असेल ती आमच्या पाठीशी आहे आम्ही सोबत आहोत आम्ही त्या ठिकाणी सोबत आहोत आणि त्यामुळे कुठलाही फरक या ठिकाणी पडत नाही लोकांनी ठरवलेला आहे की मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं आहे देशाला मजबूत करायचं आहे सक्षम करायचं आहे देशाला महासत्ता करायचं आहे आणि म्हणून मोदीजींवर सर्वांचा विश्वास आहे म्हणून मी आपल्याला पुन्हा सांगेल की जळगाव जिल्ह्यात दोन जागा आहेत जळगाव आणि रावेर या दोन्ही या ठिकाणी विक्रमी मताने निवडून येतील सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होते सोशल मीडियावर ती जाणीवपूर्वक केली गेलेली आहे ही सगळी राजकीय षडयंत्र आहे स्वितरेशा कधी बोलल्याने स्वितार विषयाचे कधी काही संबंध आलेला नाही पण काहीतरी आता आपल्या पायाखालची वाळू सरकते आता आपल्याला कुठेही जराधार राहिलेला नाही आणि म्हणून अशा खोट्या अफवाच्या ठिकाणी पसरले मी सुद्धा काही पोस्ट टाकू शकतो आज सुद्धा टाकू शकतो पण मला वाटतं रडीचं नाव मी देणार नाही मतदार आमच्या पाठीशी आहे लोकांनी आता ठरवलेलं था आहे आणि म्हणून कोणी काही अफवा पसरवल्या तर त्याचा कुठेही उपाय होणार नाही मतदारांनी सकाळी सात वाजेपासून मतदानाला यावं मतदारांचं पर्सेंटेज फार कमी होत चाललेलं आहे खरं म्हणजे एवढ्या जगातल्या सर्वात मोठ्या देशाची लोकशाही पद्धत आणि त्यातलंही मतदान त्यामुळे मला वाटतं की सर्वांनी के मतदान केलं पाहिजे हा आपला हक्क आहे आणि म्हणून मी सर्वांना विनंती सकाळी लवकर उठून कारण ऊन खूप आहे दुपारची वाट बघू नका सकाळी सात वाजेपासून रांगा त्या ठिकाणी लागल्या पाहिजेत आणि जास्तीत जास्त मतदान पर्सेंटेजमध्ये त्या ठिकाणी झालं पाहिजे आपण सर्वांनी मतदान करावं एवढं आव्हान मी आपल्याला करतो निश्चित त्या संदर्भामध्ये आम्ही तक्रार देतो आहोत हे कोण करत आहे कोणी बनवलेली आहे पण मला वाटतं की अशा गोष्टीचा काही फार फायदा उपयोग काही कोणाचा होणार नाही काही मंडळी समोरची मंडळी विरोधक तसा केविलवाना प्रयत्न करते आहे स्मिता त्यांना आपण सगळे ओळखता स्मिता त्यांचा त्या विषयाशी कुठेही संबंध नाही आजपर्यंत आलेला किंवा त्यांनी त्या विषयावर इतक्या दिवसामध्ये स्टेटमेंट केलेलं नाही कुठलं आणि म्हणतात निवडणुका बघून मुद्दाम काहीतरी फालतू कोच बनवायच्या आणि त्या लोकांसमोर ठेवायच्या पण लोकांचा यावर अजिबात विश्वास बसणार नाही प्रयत्न नाही सुरेशदादा भाजपच्या दादा दादा पाठीशीच आहेत मायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत काल त्यांनी मला वाटतं परवा उगाठाचा राजीनामाही दिलेला आहे आणि दादा सुरुवातीपासून आमच्यासोबतच आहेत मला वाटतं आज इथे आपली भूमिका जाहीर करतील निश्चित आज सुरेजदारांची मी भेट घेणार आहे थोड्या वेळामध्ये मध्ये भेट घेणार आहे त्यांच्या भेटीला मी जाणार आता काय काय दबाव आणायचा आता तुम्ही सांगा दबाव टाकणारेच आता बाहेर आहे त्याच्यामुळे आम्ही काय दबाव टाकणार म्हणा तुम्ही करा म्हणा तुम्ही व्हा म्हणा पुण्यामध्ये तुमचा पंतप्रधान सांगा म्हणा तुमचा पंतप्रधान कोणते म्हणा कोण होणार आहे ते तरी आपण सांगावं पुण्यामध्ये पैशांचे ट्रक आले आहेत पैशांचा वाटप करतील असा आरोप रवींद्र दंगेकरांनी केलेला आहे आता काय बोलणार याच्यावर आता मी सांगेल ट्रेन आल्यावर पैशाच्या भरून आता काही याच्यावर कुठे विश्वास बसेल का काहीतरी काय बोलायचं वयात सर ट्रक आले पैसे आले आणि ट्रेनने आले मी सांगेल इथे बोगे आल्या मोठ्या लागून सगळ्या ट्रेन तो विश्वास बसणार आहे का मला वाटतं आता आपण आहे हे बघून विरोधकांनी आता खालच्या पातळी गाठलेली आहे अतिशय काही विषय आधारहीन ते त्या ठिकाणी पिक्चर करत आहेत राहुल गांधींनी आव्हान दिलं आहे मोदींना की मी तुमच्यासोबत चर्चा करायला तयार आहे करायला तयार नाही राहुल गांधी फार बुद्धिवादी आहेत त्याच्याबरोबर कोणी चर्चा करू शकत नाही त्यांना म्हणा फक्त तुमच्या स्टेटमेंट बाहेर गेल्यावर तुम्ही जे वाट करतात तेच व्यवस्थित करा बाकी आपण नंतर बघू म्हणा प्रियंका गांधी म्हणतायं करा आणि तु इंदिरा असं काय किंवा इमर्जन्सी लावा म्हणून आणि लावायला होत आहेत का <laughs> हां का जे पंजाबमध्ये सरदारजी लोकांचं म्हणजे दिल्लीमध्ये पदन केलं तसं करायला सांगतायत मोदीजींच्या मागे मला वाटतं एवढा जगमान्य नेता आज पहिल्यांदा आपल्याला भेटलेला आहे सगळ्या जगामध्ये मोदीजींचा डंका आहे जो कधी नव्हता आजपर्यंत इंदिराजींचाही नव्हता आणि म्हणून मला वाटतं की असं बोलताना आपण तर मी ठेवलं पाहिजे तर ते मोठे नेते आहेत मी काय बोलतो त्यांच्याबद्दल शरद पवार म्हणत मी आणि ठाकरे मोदींच्या आसपासही जाणार नाही कोण बोलत आहे तुम्हाला तुम्हाला कोण बोलवत आहे आम्हाला माहीत आहे यावेळेला जेव्हा युती जर चाललेलं होतं ज्यावेळेला आम्ही शिवसेना वेगळे झालो होतो त्यावेळेला आपणच त्या ठिकाणी आमच्यासोबत मिटिंग केल्यात आपणच दिल्लीमध्ये तीन तीन अमित भाईंना तीन तीन वेळा भेटलात आपणच प्रधानमंत्री जाऊन सांगितलं की आता काही जमत नाही म्हणून तीन वेळा चार वेळा तुम्हीच बैठकी केल्या दिल्लीमध्ये मग त्यावेळेला आपल्याला काय वाटलं होतं आणि चौदामध्ये ज्यावेळेला आमच्या एकशे तेवीस जागा निवडून आल्या त्यावेळेला मग आम्हाला पाठिंबा का दिला शरद पवार साहेबांनी जाहीर पाठिंबा दिला होता बिनशर्त पाठिंबा दिला होता मग तेव्हा कसं वाटत होतं आपल्याला तेव्हा बरं वाटत होतं का तेव्हा मोदीजी चांगले वाटत होते मग आता काय झालं तर अचानक मग त्याच्या मुंडे निवडून आल्यानंतर त्यांना मोदींच्या मंत्रिमंडळात घ्या असं मी सांगणार आहे अजित पवारांनी बॅटिंग केली चांगलं आहे मग काय वाईट काय त्याच्यामध्ये चांगलं आहे घेतलं पाहिजे पंकजा त्यांना आमच्या भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत दादांनी म्हटलं तर वावगं काय